आजच्या व्हिडिओमध्ये आपण सोया पुलाव बनवणार आहोत, ज्यालाच आपण सोयाबीन भात किंवा सोयाबीन पुलाव म्हणतो. तर सोया पुलाव बनवण्यासाठी मी इथे साधारणतः तीन ग्लास तांदूळ घेतलेले आहे. येथे अर्धा पाव सोयाबीन वड्या घेतलेल्या आहेत. त्याचबरोबर मी इथे तेजपान, लवंग, काळी मिरी आणि जिरा घेतलेली आहे. त्याचबरोबर एक कांदा आणि एक टमाटर कापून घेतलेली आहे. त्याबरोबरच मी इथे घेतलेली आहे हा बिर्याणी मसाला आणि इथे मी घेतलेली आहे अद्रक लसूणचं पेस्ट व दही घेतलेली आहे अर्धी वाटी. आणि त्याचबरोबर आता आपल्याला इथे सुक्या मसाल्यांमध्ये घ्यायचा आहे मिरची पावडर. मिरची पावडर मी इथे तीन चमच घेत आहे. बघू शकता तांदूळ जास्त आहेत म्हणून मी मिरची पावडर पण जास्त टाकलेला आहे. त्याचबरोबर आता मी इथे दोन चमच मीठ टाकत आहे आणि अर्धी चमच हळदी पावडर टाकत आहे. आणि त्याचबरोबर आपल्याला इथे अथर्व मसाला टाकायचा आहे. मी इथे एक ते दीड चमच अथर्व मसाला टाकत आहे. आणि त्यानंतर आता आपल्याला हे सोयाबीन भिजवून ठेवायचे आहेत पाच ते दहा मिनटं. आणि त्याचबरोबर आपल्याला हे तांदूळ पण धुवून घ्यायचे आहेत. बघू शकता या तांदळाला छान असं स्वच्छ धुवून घ्यायचं आहे आपल्याला. बघू शकता आपल्याला हे तांदूळ असे धुवून ठेवायचे आहेत. काही वेळानंतर बघू शकता सोयाबीन पण छान अशा भिजलेले आहेत. आता आपण त्याला छान असं पिळून घेऊया, त्याच्यातलं एक्स्ट्राचं पाणी काढून घेऊया. बघू शकता या प्रकारे या प्रकारे आपल्याला त्याच्यातलं एक्स्ट्राचं पाणी काढून घ्यायचं आहे सर्व. बघू शकता सर्व सोयाबीन पिळून घेतलेले आहेत. आता आपल्याला या सोयाबीनमध्ये दही टाकून घ्यायचं आहे. बघू शकता मी इथे अर्धी वाटी दही घेतलेली होती. त्यानंतर अर्धा चमच मिरची पावडर टाकायचा आहे, अर्धा चमचपेक्षा कमी मीठ टाकायचं आहे आणि थोडीशी हळदी पावडर टाकायची आहे. आणि आता या सर्वांना छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. बघू शकता अद्रक लसूणचा पेस्ट पण टाकलेला आहे मी ते एक चम्मच. आणि आता या सर्वांना छान असं मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून हे सर्व मसाले, मिरची पावडर वगैरे त्या सर्व सोयाबीन वड्यांना लागले पाहिजे असे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. बघू शकता सर्व सोयाबीन छान असे मिक्स झालेले आहेत. आता आपल्याला यांना दहा मिनिटासाठी झाकून ठेवायचं आहे. आता आपण पुलाव बनवण्याची तयारी करूया. तेल गरम होण्यासाठी ठेवलेलं आहे. तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये हे तेजपान, काळ्या मिऱ्या, लवंग आणि जिरा टाकून घ्यायचा आहे. त्याचबरोबर मग कांदे पण टाकून घ्यायचे आहेत. बघू शकता या कांद्यांना छान असं परतून घ्यायचं आहे आणि या कांद्यांना शिजू द्यायचं आहे. काही वेळानंतर बघू शकता कांदे छान शिजलेले आहेत. आता त्याच्यामध्ये हा अद्रक लसूणचा पेस्ट टाकून घ्यायचा आहे, परतून घ्यायचा आहे. काही वेळानंतर बघू शकता अद्रक लसूणचं पेस्ट पण छान असं शिजलेलं आहे. आता आपण त्याच्यामध्ये हा बिर्याणी मसाला टाकून घेऊया. बिर्याणी मसाला टाकल्यानंतर आणखीन छान असं मिक्स करून घेऊया. बघू शकता छान असं परतून घेऊया. आणि त्यानंतर आता आपल्याला हे सुके मसाले टाकून घ्यायचे आहेत, जे आपण मिरची पावडर वगैरे घेतले होतं ते. आणि छान असं मिक्स करून घ्यायचं आहे, छान परतून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आता आपल्याला इथे टमाटर टाकून घ्यायचे आहेत.
टमाटर टाकल्यानंतर सुद्धा छान असं परतून घ्यायचं आहे. आधी छान परतून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आता आपल्याला यांना काही वेळासाठी झाकून ठेवायचं आहे. बघू शकता आता आपण काही वेळासाठी झाकून ठेवूया दोन तीन मिनिटासाठी. तीन चार मिनिटानंतर बघू शकता टमाटर छान असे शिजलेले आहेत. कमी गॅसवर झाकून ठेवलेला होता आपण. बघू शकता छान टमाटर शिजलेले आहेत. आता आपण त्याच्यामध्ये सोयाबीन वड्या टाकून घेऊया. बघू शकता या सोयाबीन आपल्याला इथे टाकून घ्यायचे आहेत. आपण ह्या सोयाबीन वड्या मॅरिनेट करून ठेवलेल्या होत्या, त्याच आपण सोयाबीन वड्या इथे टाकलेल्या आहेत. आता त्यांना छान असं परतून घ्यायचं आहे, थोडंसं पाणी टाकायचं आहे बघू शकता, आणि काही वेळासाठी झाकून ठेवायचं आहे पाच मिनिटासाठी. पाच मिनिटानंतर बघू शकता सर्व मसाले छान असे शिजलेले आहेत आणि आता आपल्याला त्याच्यामध्ये तांदूळ टाकून घ्यायचे आहेत. हे आपण तांदूळ भिजवून ठेवलेले होते. बघू शकता सर्व तांदूळ टाकून घ्यायचे आहेत आणि यांना छान असं मिक्स करून घ्यायचं आहे, छान परतून घ्यायचं आहे. बघू शकता या प्रकारे छान असं परतून घ्यायचं आहे. छान असं परतून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आता याच्यामध्ये पाणी टाकायचं आहे. पाणी आपल्याला जास्त नाही टाकायचं आहे. मी तर अर्ध लोटा पाणी टाकलेली आहे, म्हणजे साधारणतः दोन ग्लास पाणी टाकलेली आहे. एकदम जास्त पाणी नाही टाकायचं आहे. साधारणतः दोन ते अडीच ग्लास पाणी आपल्याला इथे टाकायचं आहे, एकदम जास्त पाणी नाही टाकायचं आहे. आणि त्यानंतर छान असं परतून घ्यायचं आहे आणि झाकून ठेवायचं आहे दहा पंधरा मिनिटासाठी फुल गॅसवरती. काही वेळानंतर बघू शकता छान अशी उकळी आलेली आहे. मिक्स करून घ्यायचं आहे आता. बघू शकता या भाताला आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आता आपल्याला कमी गॅसवरती, एकदम स्लो गॅसवरती झाकून ठेवायचं आहे वीस ते पंचवीस मिनटं. बघू शकता वीस मिनिटानंतर भात पूर्णपणे छान असं पकलेला आहे, शिजलेला आहे आणि खूप मोकळं मोकळं झालेलं आहे, कारण आपण याच्यामध्ये एक्स्ट्राचं पाणी नव्हता टाकलेला. आणि आता बघू शकता आपण याच्यामध्ये कोथिंबीर पण टाकलेला आहे आणि किती छान असा भात आपला रेडी झालेला आहे. सोया पुलाव आपला रेडी झालेला आहे. बघू शकता काय मस्त दिसतंय. आता आपण हा सोया पुलाव आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. बघू शकता सोया पुलाव हा रेडी झालेला आहे. खूपच tasty लागतो हा पुलाव. एकदा तरी या पद्धतीने नक्की बनवून बघा, खूपच tasty लागतो आणि रेसिपी पण खूप इझी सांगितलेली आहे मी. एकदा तरी नक्की बनवून बघा. आणि आपल्या चॅनलवरती याच पद्धतीच्या खूप रेसिपी बनवलेल्या आहेत, खूप सारे रेसिपी अपलोड केलेले आहेत, ते पण तुम्ही जाऊन बघू शकता. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.